हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल अशीच मी अपेक्षा करते. तर ना आता मी सकाळपासूनच Vlogची सुरुवात करीत आहे. तर प्रत्येक दिवसाची सकाळ ही आपल्यासाठी काही ना काही नवीन आशा, नवीन अनुभव, नवीन गोष्टी घेऊन येत असते. कारण ना प्रत्येक येणारा दिवस हा सारखा नसतो, वेगवेगळा असतो. प्रत्येक दिवशी आपल्या जीवनामध्ये काहीतरी वेगळ्या गोष्टी घडत असतात, कधी चांगल्या कधी वाईट, आणि भरपूर असे अनुभवही आपल्याला येत असतात. त्यामुळे त्याच्यातून काय चांगलं घ्यायचं आणि काय वाईट सोडून द्यायचं हे सगळ्या गोष्टी आपल्या हातात असतात. तर चला अशा छान पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह विचारांनी आज दिवसाची सुरुवात करूया. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि ना सकाळी सकाळी आता छान वारा वगैरे बाहेर सुटला होता आणि छान ऊन पडलं होतं बाहेर. तर उठल्या उठल्या आधी दारं खिडक्या वगैरे मी सगळं खोलून घेतलं, कारण ना सकाळी सकाळी छान वारा सुरू असतो आणि अवताल भोवताल सगळी झाडं आहे हिरवीगार, तर छान वारा येत असतो, शुद्ध हवा येत असते. कारण ना समोरच छान कडुलिंबाचं मोठं असं झाड आहे माझ्याकडे आणि मागच्या बाजूला जांभळाचं झाड आहे. तर छान अशी शुद्ध हवा सुरू असते. तर दारं वगैरे खोलले की छान वाटतं. आणि नंतर मग सूर्यदेवताला नमस्कार वगैरे केला मी आणि चहा वगैरे ठेवून घेतला. आणि सकाळी सकाळी छान दारं खिडक्या वगैरे उघडल्या की प्रकाश तर आत येतच असतो, मात्र छान पक्ष्यांचा वगैरे पण ना आवाज वगैरे येत असतो. नंतर मी आणि यांनी आम्ही दोघांनी चहा वगैरे घेऊन घेतला आणि मग हे वॉकिंगसाठी निघाले होते. आणि सक्षम खेळायला चालला होता, तर त्यालाच ते सोडत होते मध्ये आणि मग तिकडनं ते वॉकिंगला जातात. तर मग ना मी थोडं मला किराणा लिहून घ्यायचा होता महिन्याचा, जो किराणा मागवायचा होता तर त्याचीच लिस्ट बनवायला घेतली होती मी, कारण आता ते फिरून आले की मग ते लिस्ट दुकानात नेऊन देतील. तर तर घरात काय आहे काय नाही आहे ते सगळ्या गोष्टी मी बघून घेतल्या आणि मग आधी ती सगळी लिस्ट तयार करून घेतली. तर मी ना किराणा हा एक ठरलेलं दुकान आहे तिथूनच द दर महिन्याला मागवत असते. म्हणजे लिस्ट देऊन दिली की तो सगळं म किराणा बांधून ठेवतो आणि मग घेऊन या असंच असतं. तर ते सुपर मार्केटमधनं वगैरे किराणा आणायचा म्हटला की असं असतं की तिथे विचार करत बसा, बघत बसा, परत ज्या गोष्टीची गरज नसते ना त्याही गोष्टी घरात येत असतात. माझ्यासोबत तर असंच होतं, म्हणून मग मी ना असं ठराविक एक दुकान आहे तर तिथनंच मागवत असते सगळ्या गोष्टी. काही घरातील तीन चार गोष्टी वगैरे संपल्या आणि मग ते सुपर मार्केटमधनं आणल्या तर ठीक आहे. मात्र संपूर्ण महिन्याचा किराणा वगैरे मी कधीच सुपर मार्केटमधनं आणत नाही. आणि चला आज ना मला थोडीशी क्लिनिंग वगैरे करायची होती घरातली, कारण आता पावसाळा सुरू होणार आहे. तसा तर सुरू झालेला आहे तो, सात जूनपासनंच म्हणतात की मिरूग लागला आहे, म्हणजेच पावसाळ्याची सुरुवात झालेली आहे. मात्र अजून काही पाऊस आलेला नाही आहे. चांगलं असं कडकडीत ऊन पडत आहे बाहेर आणि जेव्हा उन्हाळा होता तेव्हा भरपूर असा पाऊस येऊन गेला. तर म्हटलं चला आता पाऊस कधीही येऊ शकतो, मात्र आता उन्हाळा म्हणजे ऊन आहे तर म्हटलं की त्याचा फायदा घेऊन घ्यावा आणि पावसाळ्याच्या आधीची जी कामे आहे आपली ती करून घ्यावी. कारण मग एकदा पाऊस सुरू झाला की मग त्याचं वातावरण वगैरे सगळ्या गोष्टी बघूनच आपल्याला सर्व कामे करावी लागतात. तर चला म्हणून ना मग थोड्या बेडशीट्स वगैरे काढून घेतल्या मी, पिलो कवर वगैरे, तर सगळं ते धुवायचं आहे मला आज आणि थोडीशी झाडझटक वगैरेही करायची आहे. तर बेडशीट्स वगैरे काढून घेतल्या मी, पिलो कवर वगैरे, आणि नंतर मग हॉलमधले सोफा कवर वगैरे जे होते तेही सगळे मला धुवायचे होते, तर तेही मी काढून घेतले. म्हणजे हे सगळं धुवायला मशीनला लावून दिलं की त्यानंतर मग मी घरातली झाडझटक वगैरे करायला मला बरं पडते, म्हणून मी आधी मशीनला सगळे कपडे एक एक करून लावून दिले हे सगळे. आणि नंतर मग पडदे वगैरे पण काढायचे होते तर तेच मी काढून घेतले. पावसाळ्याआधी या सगळ्या गोष्टी धुवून वगैरे घेतल्या की बऱ्या पडतात, कारण आता सध्या छान कडक ऊन पडतं आहे आणि त्याच्यामध्ये ना चांगल्या वाळून जातात आणि छान असतं, कारण ना आता पावसाळा सुरू झाला की मग आपण तेव्हा धुवायचं म्हटलं की तेव्हा विशेष असं कडक ऊन नसतं आणि ते वाळतात, मात्र एक वेगळा स्मेल त्याच्यामधनं येत असतो. रोजचे कपडे तर आपण धुवतच असतो, मात्र हे जे एक्स्ट्रा कपडे असतात, थोडे जाडसर वगैरे असतात, त्याला थोडी चांगली ऊन लागत असते. तर ते कसं आधी आता पावसाळ्याच्या आधी वगैरे धुवून घेतले एकदा की थोडे बरे पडतात, कारण पावसाळ्यामध्ये विशेष खूप क्वचितच अशी चांगली ऊन येत असते.
तर पडद्याचे ज्या रिंग असतात त्या सगळ्या मी काढून घेत असते, कारण मग मशीनमध्ये वगैरे कपडे लावायचे म्हटलं की त्या रिंग्स तुटायची भीती असते, त्यामुळे त्या सगळ्या मी काढून आधीच ठेवून देत असते.
तर कपडे वगैरे मशीनला लावून दिले मी सगळे आणि मग मी इकडे क्लिनिंगला लागली. तर सगळ्या रूममधले ना मला जाळके वगैरे काढून घ्यायचे होते, तर सुरुवात मी बेडरूमपासूनच केली. तर आधी सगळे जाळके वगैरे मी झाडूने सगळे काढून घेतले आणि नंतर हा सज्जावर वगैरे सगळी धूळ होती ती सगळी झाडून घेतली मी, कारण सज्जा वगैरे कसं नेहमी झाडणं होत नाही, रोजची आपली भरपूर अशी कामे असतात, त्यामुळे या सगळ्या गोष्टींना थोडा एक दिवस द्यावा लागतो आपल्याला. तेव्हाच म्हणजे डीप क्लिनिंग जसं आपण म्हणतो तर एखाद दिवसच हे सगळं काढत असतो, रोज रोज तर नाही जमत ह्या सगळ्या गोष्टी करणं. तर तीच मी करून घेत होती. तर या बॉक्सेसमध्ये ना शूज, चप्पल वगैरे ठेवलेले आहेत. तर एक्स्ट्रा शूज चप्पल आहेत ते म्हणजे कुठे का कार्यक्रमाला वगैरे जायचं असलं तरच ते वापरण्यात येतात. आणि मग ते कसं चप्पलच्या स्टँडमध्ये ठेवलं की सगळी धूळ बसते, कारण ते आपण वारंवार म्हणजे नेहमी वापरत नाही, एखाद्या वेळेसच वापरतो, त्यामुळे मग मी बॉक्समध्येच ठेवून देत असते. तर मग इकडे अपेक्षा पण आली होती क्लासवरून आणि मग हे देखील ना किराण्याची वही सोडायला गेले होते. सक्षम पण आला होता खेळून. तर मग समोरच्या पोर्चमधली ना मी त्याला थोडे जाळके वगैरे साफ करायला सांगितले.
कारण समोरच्या पोर्चमध्ये थोडे जाळके झाले होते.
हो निघते ना ते, काढते.
नाही निघत.
अरे निघते ते, हलके हलकेच आहे, असे पटकनच निघते ते.
अगं ते चिपकलाय काहीतरी. एक मिनिट, हे असं करायचं असतं का? सर बघितलं दाखव. इकडे मी झाडूच नाही टाकला. हो.
तर सक्षम जाळके काढत असताना हेही आले होते. तर मग त्यांनी त्याला जाळके कसे काढायचे हे थोडं काढून दाखवत होते आणि अशा प्रकारे काढ म्हणून सांगितलं त्याला. तर मग इकडे कपडेही झाले होते माझे. तर मग ते सगळे कपडे मी वाळू टाकून दिले आणि बाकीची अजून कामे बाकी आहे, मात्र म्हटलं कपडे टाकून देते, झाले आहे तर म्हणजे वाळत राहतात ते. तर मग ना अपेक्षाचे शाळेचे जे बुक्स वगैरे होते, कॉपीज वगैरे, तर त्याचे ना उरलेले पेजेस जे होते त्याचेच ते मी सगळं काढून घेत होती, कारण हे पेजेस ना कामी येतात, कारण टेक्स्टबुक वगैरे असतात तर त्या तेवढ्या भरत नाही आणि काही शेवटी शेवटी बनवलेल्या ज्या बुक्स असतात तर त्याचे पेजेस उरलेले असतात, तर ते सगळे मी काढून घेत होती आणि मुलंही त्याच्यामध्ये मला मदत करत होते, त्यांनाही मजा वाटत होती ते सगळं
काढण्यामध्ये वगैरे. तर तेच मी काढून घेत होती, कारण हे जे पेजेस असतात त्याला स्टॅपलर वगैरे मारून दिलं किंवा बाइंडिंग वगैरे करून घेतली की मॅथ्ससाठी प्रॅक्टिसला वगैरे मुलांना बुकं लागतात, तर ते कामी येत असतात. तर तेवढं मग मुलांनाही थोडं ॲडजस्टमेंट लाईफमध्ये आपल्याला शिकवावं लागतात, कारण आपण ज्यावेळी लहान होतो तेव्हा इव्हन म्हणजे कवरसुद्धा मिळत नव्हते आपल्याला बुक्सला लावायला. पेपरचे जे कवर असतात, कॅलेंडरचे असतात, ते सगळ्या गोष्टी आपण लावत होतो. तर मुलांना तर आपण सगळ्या गोष्टी अवेलेबल करून देत असतो, त्यामुळे त्यांना थोडीफार ॲडजस्टमेंट यायलाच हवी. तर मग ना सगळ्या कॉपीज वगैरे ज्या मला रद्दीत विकायच्या होत्या त्या सगळ्या मी बोरीत भरून घेतल्या. आणि बघा भरपूर असे पेजेस निघालेले आहेत. तर बघूया याला स्टॅपल किंवा मग बाइंडिंग करून घेईल. तर रद्दीमध्ये ना थोडे न्यूजपेपर वगैरे पण होते, ते सगळे मी बाहेर काढून घेतले. तर ना पावसाळ्यामध्ये थोडं घरामध्ये ना जितकं जास्त मोकळं आणि सुटसुटीत असलं की बरं वाटतं. जेही काही अडगळीचं वगैरे सामान असतं ते काढून घेतलं की बरं पडतं. तर मी ना हॉलमधलं थोडंफार सामान जे आहे ते बाहेर काढून घेतलं होतं, म्हणजे पुसायला बरं पडतं, स म्हणजे काने कोपरे व्यवस्थित पुसून होतात. तर जाळके वगैरे हॉलमधले काढून घेतले आणि मग त्यानंतर झाडू पोछा वगैरे करून घेतला. सोफा वगैरे सरकवून मी पूर्ण झाडलं होतं. आणि नंतर मग ना बेडरूममधील हा दिवाण देखील ह्यांनाच सरकवून मागितला, कारण खूप हेवी आहे तो, माझ्याच्याने काही सरकत नाही तो. तर त्यांना सरकवून मागितला मी आणि तिथली झाडझूड वगैरे पो पोछा वगैरे मी लावून घेतला, कारण एवढा मोठा दिवाण हा काही रोज रोज सरकवणं होत नाही आपल्याच्याने, एखादी वेळेसच हे सगळं काही काढावं लागतं आपल्याला. तर तर सगळ्या गोष्टी मी जागच्या जागी लावून घेतल्या होत्या. सगळी क्लिनिंग वगैरे माझी आटपली होती. तर खरंच खूप छान वाटत होतं सगळी साफसफाई झाल्यानंतर घरामध्ये. आणि खरंच साफसफाई वगैरे केली ना तर घरातली जी नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून जाते व घरामध्ये छान अशा Positive vibes येत असतात. घरातली सगळी स्वच्छता वगैरे बघून मनालाही खूप छान वाटत असतं. तर चला इथेच मी माझ्या Vlogचा एंड करते. Vlog आवडला असेल तर लाईक करा. तुम्हाला माझा Vlog कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशा.